हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी ढोकळा बनवण्यासाठी लागणारे प्रीमिक्स बनवणार आहे आणि त्या प्रीमिक्सपासून ढोकळा कसा बनवायचा आहे ते पण पाहणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी येथे आपण प्रीमिक्स तयार करून घेणार आहोत. प्रीमिक्स बनवण्यासाठी येथे मी 1 किलो चणा डाळ घेतलेली आहे. ओल्या कपड्याने पुसून याला फॅनच्या हवेला सुकून घेतली आहे 2 दिवस. तांदूळ येथे मी धुवून घेतले आहेत, याला पण फॅनच्या हवेला 2 दिवस सुकून घेतलेले आहेत. 1 वाटी मुगाची डाळ ओल्या कपड्याने पुसून याला पण 2 दिवस सुकून घेतलं आहे. परातीमध्ये मी डाळ आणि तांदूळ घालून घेतले आहेत. आता हे सर्व एकत्र करून घेऊ. डाळ तांदूळ येथे मी एकत्र करून घेतले आहेत. आता याला मी डब्यामध्ये घालून घेत आहे आणि गिरणीतून याला दळून आणणार आहे. दळून आणताना बारीक रव्यासारखे याला दळून आणायचं आहे. येथे मी डाळ तांदूळ गिरणीतून दळून आणले आहेत. छान रव्यासारखे दळून आणलेले आहे, जास्त बारीक पण नाही आणि जाड पण नाही. मिक्सर जारमध्ये मी 60 ग्रॅम लिंबूसत्व घालून घेतलं आहे, 60 ग्रॅम खायचा सोडा, 100 ग्रॅम साखर आणि 80 ग्रॅम मीठ घालून घेत आहे. आता हे सर्व मिक्सर जारला बारीक वाटून घेऊ. मिक्सर जारमध्ये लिंबूसत्व, साखर, मीठ, खायचा सोडा हे सगळं बारीक वाटून घेतलेलं आहे. मोठ्या परातीमध्ये दळून आणलेले डाळ तांदळाचं पीठ हे काढून घेत आहे. आता यामध्ये लिंबूसत्व, साखर, खायचा सोडा आणि मीठ हे वाटून घेतलेले मिक्सर जारमध्ये हे या डाळ तांदळामध्ये घालून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊया. हे सर्व हाताने मिक्स करून घेत आहे. आता हे सर्व पीठ मी इथे गाळणीने गाळून घेत आहे.
बघू शकता येथे मी तयार करून घेतलेले प्रीमिक्स हे गाळणीने छान गाळून घेतलं आहे आणि डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे. डब्बा आपल्याला कोरडा छान पुसून यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. हे पीठ आपण ढोकळा बनवण्यासाठी 2-3 महिने वापरू शकतो. आता आपण ढोकळा बनवून घेऊया. ढोकळा करण्यासाठी येथे मी केक टीन घेतलेला आहे, त्याला तेलाने छान ग्रीस करून घेत आहे. आता हे छान तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण ढोकळ्याचं बॅटर तयार करून घेऊ. येथे मी 1 वाटी प्रीमिक्स घेतला आहे. आता यामध्ये थोडी हळद घालून घेत आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेत आहे. पाणी घालून छान बॅटर तयार करून घेतलं आहे. यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेत आहे. यामध्ये मी अजून थोडं पाणी घालून घेत आहे आणि याला मिक्स करून घेऊ. बघू शकता ढोकळ्यासाठी लागणारं बॅटर आपलं तयार आहे. आता हे तयार केलेलं बॅटर आपण केक टीनमध्ये घालून घेऊया. सर्व बॅटर मी येथे केक टीनमध्ये घालून घेतलं आहे. गॅसवर मी कढईमध्ये गरम करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण केक टीन ठेवून देऊ आणि मीडियम गॅस फ्लेमवर ढोकळा आपण 15-20 मिनिटं याला स्टीम करून घेऊया. 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ढोकळा झाला का चेक करूया. बघू शकता ढोकळा छान झालेला आहे. येथे मी चाकून चेक केला आहे, छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ढोकळा थंड होण्यासाठी ठेवून देऊया. ढोकळ्यावर टाकण्यासाठी एक तडका तयार करून घेऊया. पॅनमध्ये मी 2 पळी तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. आता मोहरी घालून घेत आहे 1 चमचा. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये 1 चमचा तीळ घालून घेत आहे.
7-8 कढीपत्त्याची पाने घालून घेऊ. येथे मी 4-5 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतल्या आहेत, त्या घालून घेऊया. थोडं हिंग घालून घेत आहे आणि गॅस बंद करून घेऊ. ढोकळ्यावर टाकण्यासाठी लागणारा तडका आपला तयार आहे. 10-12 मिनिटानंतर पाहू शकता ढोकळा छान थंड झालेला आहे. आता याला साईडनं याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि याला ताटामध्ये काढून घेऊया. बघू शकता सॉफ्ट आणि जाळीदार असा ढोकळा आपला तयार आहे, छान झालेला आहे. आता याला कट करून घेऊ. बघू शकता सॉफ्ट आणि जाळीदार असा ढोकळा आपला तयार आहे. आता यावर आपण तयार करून घेतलेला तडका घालून घेऊया. बघू शकता ढोकळा बनवण्यासाठी लागणारे प्रीमिक्स येथे मी तयार केलेले आहे, छान झालेले आहे आणि त्यापासून ढोकळा बनवलेला आहे. ढोकळा छान सॉफ्ट झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.